नमस्कार. आज पंढरपूरमधील सिंहगड इन्स्टिट्यूट या ठिकाणी दीपावली संध्या हा कार्यक्रम नुकताच पार पडला. आदरणीय विकास पाटील सर यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम इथे आज होतोय आणि नुकताच पार पडला. pandharisanchar यांचे ह्या कार्यक्रमाला मीडिया पार्टनर होते आणि आम्हाला खरंच खूप चांगला प्रतिसाद इथे पंढरपूरमध्ये मिळाला. पांडुरंगाच्या चरणी आमची स्वरसेवा करण्याची ही जी इच्छा होती ती दिवाळीच्या या शुभ मुहूर्तावर आज खऱ्या अर्थानं पूर्ण झाली. आणि आज दादांसारखे बुजुर्ग कलाकार हे आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. या कार्यक्रमात माझ्यासोबत आज कल्याणीजींचं देखील सतार वादन होतं. अतिशय सुंदर कार्यक्रम पार पडला. कल्याणी.
नाही, खरंच म्हणजे एकतर ह्या सगळ्या कार्यक्रमाचं श्रेय खरं तर मी विकास दादा पाटील यांना देते. त्यांनी ही सगळी मूठ जुळवून आणली आहे आणि दीप संध्या या कार्यक्रमांतर्गत अनेक आम्ही भावगीतं, अभंग सादर केले, ज्याला खूप इतका मनापासून प्रतिसाद पंढरपूरच्या पूर्ण रसिक श्रोत्यांनी दिला, त्याच्यामुळे खूप भरून आलेलं आहे. आणि ही आमची सेवा ह्या तुमच्या सगळ्यांच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये साकार झाली, याबद्दल खूप समाधान.